Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते मनोज उर्फ संदीप खोत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. इचलकरंजी लिंबू चौक येथील युवा नेते तसेच सामाजिक कार्यकर्ते मनोज उर्फ संदीप खोत यांचा वाढदिवस सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी गुरुकनन महाराज मठ हॉल येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी संदीप यांच्या घरच्यांनी औक्षण करून केक भरवून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर इचलकरंजी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष श्री बाळासाहेब कलागते, माजी उपनगराध्यक्ष श्री तानाजी पवार, माजी नगरसेवक श्री सागर चाळके, माजी नगरसेवक श्री दिलीप मुत्ता आदीसह भागातील नागरिक व मित्र परिवार यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी श्री मनोज उर्फ संदीप खोत युवा फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलेल्या शैक्षणिक उपक्रमास हातभार लागावा म्हणून हार तुरे बुके ऐवजी मित्रमंडळींनी श्री मनोज उर्फ संदीप खोत यांना वही देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी शुभेच्छेरूपी वीस डझन वह्या प्राप्त झाल्या. यावेळी बोलताना मनोज उर्फ संदीप खोत म्हणाले की सदर शुभेच्छारूपी मिळालेल्या सर्व वह्या गरीब, होतकरू व गरजू विद्यार्थ्यांना नक्कीच उपलब्ध करून देऊ असे सांगितले. यावेळी भागातील माजी नगरसेवक श्री नागेश पाटील, माजी नगरसेवक श्री संतोष शेळके, माजी नगरसेवक श्री प्रकाश पाटील, माजी नगरसेवक श्री मोहन कुंभार, माजी नगरसेवक श्री राजवर्धन नाईक, पैलवान अमृतमामा भोसले, राष्ट्रवादीचे अभिजित रवंदे, इचलकरंजी शहर शिवसेना माजी अध्यक्ष श्री धनाजी मोरे काका, दैनिक राष्ट्रगीत संपादक श्री अजय जाधव, उद्योगपती श्री सुरेश मुसळे, ॲडव्होकेट श्री संतोष माने, सामाजिक कार्यकर्ते श्री निखिल जमाले, सामाजिक कार्यकर्ते श्री बाबू डिगसकर, हणबर समाज जिल्हाध्यक्ष श्री अरविंद खोत, श्री जयवर्धन नाईक सरकार, ज्येष्ठ नेते श्री तमन्ना कोटगी मामा, युवा नेते श्री अबू पानारी, श्री बद्री खोत अण्णा, युवा नेते श्री अभिषेक वाळवेकर, युवा नेते सनी खारगे, श्रीकांत श्री सुशांत कोटगी, युवा नेते दिलीप पाटील, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष प्रमोद बचाटे, भाजपा पश्चिम मंडल शहराध्यक्ष शशिकांत भोसले, शिवसेना ऋषिकेश गौड, श्री शिवाजी खाडे, किरण कोकाटे, महादेव नलवडे, श्री दत्ता गवळी, श्री मदन जाधव, धनगर समाजाचे जिल्हाध्यक्ष श्री राजू पुजारी, श्री गणेशदादा पाटील, श्री चिदानंद कोटगी, श्री संतोष सावंत, श्री सागर जाधव, श्री सुशांत बेडकेळे, युवा नेते श्री ओमकार सुर्वे, श्री संजय नगारे, श्री काकासाहेब पवार, श्री उमेश माळी, श्री उदय त्रिपणकर, श्री नारायण नवलाई, श्री शिवशरण आळगी, श्री नागेश जरळी, श्री गणेश खोत, काका खोत, अजय माने, प्रथमेश खोत, रोहित खोत, सूरज खोत, युवा नेते शंतनू पवार, सुशांत पाटील, राकेश कारदगे, अमोल घेवडे, अमित लोहार, वसीम मुल्ला, शाहरुख मुल्ला, सुरेश चव्हाण, तात्यासो कुंभोजे, संभाजी कुंभोजे, अजय दशवंत, संदीप पाडळकर, अंकुश बडवे, सागर जाधव, समस्त खोत परिवार आदीसह मनोज उर्फ संदीप खोत यांच्यावर प्रेम करणारे हितचिंतक व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह
आमचे सहकारी मित्र संदीप मनोज खोत यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाचं औचित्य साधून संबंधित वही वाटपाचा कार्यक्रम हा आम्ही भविष्यात त्यांच्या हस्ते करणार आहोत. आपल्या गुरुकन्नन नगर परिसरातील एक भावी उमदा सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची चांगली ओळख आहे. सामाजिक कार्यात त्यांचे बहुमूल्य सहकार्य चालते. आज गुरुकन्नन नगर जो परिसर आहे, ते जे जी कामं करावी लागतात, त्यांच्या विचारातून, त्यांच्या सामाजिक कार्यातून कामं पूर्ण होण्यात प्रतिसाद त्यांच्याकडून मिळतो. गुरुकन्नन मठात आपण हा वाढदिवस साजरा करत आहोत. हा वाढदिवस त्याच्या औचित्याने सर्व संयुक्त लिंबू चौक परिवारातर्फे मनोज खोत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.